आपण पाहताय the Vidarbha news, विदर्भाचा बुलंद आवाज.
भारतातील सर्वात लांबीचा काचेचा पूल स्कायवॉक हा विदर्भातील चिखलदरा थंड हवेच्या ठिकाणी उभारला जातो आहे. स्कायवॉकचं काम पूर्णत्वास आलं असून काचेच्या पुलावरून चालताना पर्यटकांना थरारक अनुभव येणार आहे. चिखलदरा येथील हरिकेन ते गोराघाट पॉईंटला जोडणाऱ्या स्कायवॉक प्रकल्पाला 2018मध्ये राज्य सरकारनं परवानगी दिली होती, परंतु 407 मीटर लांबीचा हा काचेचा पूल असल्यामुळं त्याला मधोमध आधार द्यावा लागण्याची गरज स्पष्ट झाली आहे. स्कायवॉकचा 80 ते 100 मीटरचा मध्यभाग हा मजबूत आणि पारदर्शक काचेचा असेल, पण या स्कायवॉकची लांबी जास्त असल्यानं मध्यभागी आधार द्यावा लागणार आहे. यासाठी वन विभागाची परवानगी घेण्यात आल्याचं जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयात पर्यटन आणि पायाभूत सुविधांचा आढावा घेण्यात आला, त्यावेळी ही माहिती देण्यात आली. या स्कायवॉकला कायमस्वरूपी आधार द्यावा लागणार असल्यामुळं या भागातून माकड किंवा इतर प्राणी चढून जाऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी. यासोबतच चिखलदरा येथे 27 किलोमीटरचा गोलमार्ग तयार करण्यात येणार आहे. वनक्षेत्रातून जाणाऱ्या मार्गासाठी वनविभागाची परवानगी घ्यावी, तसंच ग्लो गार्डनसाठी शक्यता तपासून पाहाव्यात. चिखलदरा येथे पर्यटन वाढीसाठी नवीन प्रकल्प राबवणे आवश्यक आहे. यासाठी ट्रॅकिंगचे पर्याय दिल्यास पावसाळ्यानंतर मार्चपर्यंत या ठिकाणी पर्यटक येतील. यासाठी वन विभागानं ट्रॅकचे मार्ग निश्चित करावे. पर्यटनामुळे चिखलदऱ्यामध्ये क्रांती घडू शकते, त्यामुळं पर्यटकांना सुविधा द्याव्या. यासाठी आवश्यक असणारं सर्व सहकार्य करण्यात येईल. यासोबतच मेळघाटातील 22 गावांच्या विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची परवानगी मिळेपर्यंत इतर सर्व कामे करावीत. आमझरी मधाचं गाव म्हणून विकसित करण्यात येत आहे. येथे शबरी महामंडळानं रिसॉर्टसाठी एकत्रितरित्या कार्य केल्यास जादा पर्यटकांची सुविधा निर्माण होण्यास मदत होईल, अशी सूचना जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिली. स्कायवॉकची उंची 280 मीटर म्हणजेच अंदाजे 495 फूट आहे. या स्कायवॉकचे फ्लोअर 12 मिलीमीटर जाडीच्या त्रिस्तरीय काचेचे असणार आहे. एकाच वेळी 500 पर्यटकांचा भार सांभाळण्यासाठी तसंच प्रति तास 190 किलोमीटर गतीचा वारा झेलण्यासाठी ही काच तयार करण्यात येणार आहे. हरिकेन आणि गोराघाट दरम्यान सर्वसाधारण वाऱ्याचा वेग ताशी 160 किलोमीटर असतो. त्यामुळे या प्रकल्पावर सुमारे 40 कोटी रुपये खर्च होत आहेत.